हा.
जाय म्हणे हे वाटून साखर म्हणे.
बावळाचा हे लंगारी, सांगितली कामगिरी केली बाबा ना म्हणलं तुझ्या बहिणीला जा आतमध्ये पाठवून दे, आतमध्ये पाठवून दे.
बाबा आणि मग आणि मग
हा.
बाई एकडा
हा काय
यमपाच्या गड्डा सुतड तू यमप मो
तो बाला मोठा खड्डा यंबटू इडलो फुट्टा पारा
चिपऱ्या
बाई.
हा
नाना किती मेंदूत जायला असेल बरं?
काय झालं?
मला सांगा किती चक्रम असेल माणूस?
हो
हा बरोबर आहे का नाही?
काय केलं त्यानं? हम्म.
किती वागाड्या वाहनाचा सोंग जवळ जन्माला घालला असेल हे?
मग
हं? बरोबर आहे का नाही?
हो.
मला काय म्हणायचंय की ते आकलीतून जायला असेल ना माणूस.
काय काय झालं पण?
हं? असा नवरा जर मला असता ना निम्म्या रात्री विहिरीत लोटला असता मी.
हो. जातो जातो लुटून.
घे करून तुला.
आता बाबा 10 वर्षापासून मोखरची रोज मैवाली. बाई एक काम करा, चक्रम माणूस आहे ते, ते म्हणी आज नको येऊ म्हणे, पराची दिवशी जा
हो काय काय म्हणी? हो मग जाऊ.
काय बोलवलं तुम्हाला?
जा जा. हो ना.
का रे, काय सांगितलं?
तुम्ही काय म्हणले?
अरे जा म्हणलं, आत येण्याची परवानगी आहे म्हणलं, आत येण्याची परवानगी आहे म्हणलं.
काय उकले नाही तुम्ही?
काय
काहीतरी चुकू राहिले
कसं काय तुझ्या ध्यानात राहतं?
तुम्ही, काहीतरी म्हणले मला
कोणला आत पाठवून दे म्हणलो आधी.
या पस्तावा म्हणजे आत येण्याची परवानगी म्हणले का?
काय आलं? हा.
या मा गोळ्या केल्या बाईला म्हणलं आज नको येऊ, परा दिवशी ये म्हणलं.
काय झालं? मग
मूर्खा काला झक मारायला.
मग आता काय केलं का? तिला काढून दिलं. हे हो माणसाला आवडला असणार तुझ्यावरती कुंभांडा. काय सांगू बाबा तुला ना, जा माणसाच्या पाया पड आणि तिला घेऊन ये आता.
हा
पाया पडायचं माणसाच्या, तुम्हाला माहिती नाही.
हा हा
अय गोचिडताप तुम्हाला माहिती नाही काय?
तुला माहितीये, तू तिला सांगितलं परवा ये म्हणून, तिला राग आला असेल, जायचं तिच्या पाया पडायचं आणि तिला घेऊन यायचं.
हा
जा लवकर,
पाया पडलो असतो बाई, तुम्हाला माहिती आहे आपलं आहे ना लग्नच होईल नाही
कंबर वाकत नाही. आता तुझ्या लग्नाचा आणि तिच्या पाया पडायचा काय संबंध? उलट चांगलंय बाबा, तुझं लग्न व्हायला नाही, तू आमच्या मुलावाली हाय काय हाय की नाही?
सकाळी ना. आणि म्हणजे मी तुमच्या मुलावानी, म्हणजे तुम्ही म्हणजे मी तुमच्या मुलावानी आणि तुम्ही माझ्या आज्यावानी का?
हा. अरे मी तुझ्या बापावानी,
आणि मी तुमच्या आज्यावानी. अरे भाऊ सांभाळून घे आज्याला,
माझा तुझ्या आईवानी.
आज्याला सांभाळल्यावर आजू
अरे मी तुझ्या बापावानी, ती तुझ्या आईवानी.
हा मी
अरे तू पाया पडला तरी काही अडचण नाही, जा पाया पड आणि तिला घेऊन ये.
नाही हो, सकाळी माघारी बामण आलता.
बामण आलत काय म्हणे तो बामण?
आता मा कसं आहे, लग्न जमन बरोबर आहे का नाही?
हा बराबर.
बामण म्हणी एक काम करा, आता याला डीजे पुढे नाचायला काम येईल म्हणे.
हा काय?
हा पण तेवढं करून एक पर्याय वापरा म्हणे.
ए बावळ काय?
याला आहे ना, जर कधी पहिल्यांदा एखाद्या स्त्रीच्या पाया पडत
हा जर कदाचित एखाद्या स्त्रीच्या पहिल्यांदा पाया पडला पडला हा असं बामण म्हणे नका.
पहिल्यांदा पाया पडला ना तर ती तिची बायको होईल म्हणे. हा तुम्ही काही वन वन करू बरोबर आहे का नाही?
हा
मी जातो नानीच्या पाया पडतो, नानी माझी बायको करून घेतो.
तू पायात पडू नको तिच्या, इकडे जा. इकडे गावामध्ये एखादी काळी कुतडी असेल तिच्या पाया पडून इकडेच ये. 2 नंबर एक काम करायचं, जायचं तुझ्या बहिणीच्या पाया पडायचं आणि तिला घेऊन यायचं.
लगेच ताबडतोब.
जा लवकर.
काय सोपं कस काय चाललं तो
काय चाललं नवनाथ? सगळं काही व्यवस्थित.
लई दिवसा दोन गाठ भेट झाली.
अरे मग आता आपण काही इकडे होतो का?
तो रातची आला तर मी सकाळी जातो, तो सकाळी आला तर मी रात्रीच निघून जातो.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हा
तू संध्याकाळी आला तर मी पहाटेच पळतो.
बरोबर.
आपल्या दोघांची गांठण भेट नाही,
गाठ भेट नाही.
आपल्या दोघांची गाठ भेट नाही.
अजिबात नाही.
बरोबर आहे की नाही?
हो.
एक काम कर, तू कुठे इकडे आलता?
काय ड्युटीवर आहे मी आता. हो नानानं मला सांगितलं जावं म्हाळसाबाईला घेऊन ये.
काय म्हाळसाबाईला पाया पडून तुला माहिती नाही, नानाची माही बहीण पडली.
हो पाया पडून. काय झालं? पैन पडली.
जर कधी बाईच्या कोणी पाया पडला,
हा म्हणजे बाईच्या कोणी पाया पडलं
जर बाईच्या कोणी पाया की तो बारा बापाचा होणार. तू जाय पाया पड आणि होय.
नको भाऊ, मग मला नाही जायचं.
अरे गेला का? जा लवकर.
जायचं.
जा लवकर.
अरे भाऊ, कुठे खायचं काम करतो.
जा.